हरे कृष्णा. तर ही कथा आहे कालिया नागची, जे वृंदावनमध्ये कालिया नागचा तुम्ही बघू शकतो पुतळा. हां, मग जेव्हा पुतना आणि बकासूरचा वध झालता तेव्हा भगवान श्रीकृष्ण 6 महिन्याचे होते. तेव्हा पुतना अगासूरचा वध झालता आणि कालिया जो पुतना अगासूरचा वध झालता, असे अनेक वध झालते अनेक असुरांचे. तेव्हा जेव्हा ते 10 वर्षाचे होते तेव्हा कालिया नागचा त्यांनी वध केलता. तर कालिया नाग कोण होता आणि कुठून आलता त्याची कथा सांगतो. आणि जेव्हा कालिया नाग एक समुद्रात राहत असायचा आणि तिथं माकडं ते सगळे असायचे आणि जेव्हा गरुड यायचा तेव्हा त्याला भीती वाटायची. परंतु लई वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा गरुडांना एक शाप मिळाला होता की ते यमुनेच्या वरून जाऊ नाही शकणार, कारण यमुनेच्या वर त्यांना काहीतरी शाप मिळाला होता, यमुनेमधून ते वरून जाऊ नाही शकणार. <clears throat> मग कालिया नागला वाटलं मला तर मारू नाही शकणार गरुडजी. मग ते यमुनेत गेले. मग यमुनेत गेल्यानंतर ते काही दिवस तिथंच राहिले. मग त्यांना माहीत झालं जे तिथं नंद मसुदेव नंद आणि ते गोपाल राहायचे, ग्वाल गोपाल. <clears throat> त्यांना माहीत झालं की कालिया आहे जो विषारी साप आहे मोठा. <clears throat> मग तिथं भगवान श्रीकृष्ण खेळायचे रोज. मग एक ग्वाला होता, तिची गाय तिथं होती, ते चारा खात होते. मग त्या कालियाने बघितलं आणि त्याला गिळून टाकलं. मग भगवान श्रीकृष्ण खेळत होते तिथं बॉल ते, मग तेव्हा चुकून त्यांचा बॉल नदीमध्ये पडला होता. मग नंद महाराजांना त्यांनी सांगितलं की माझी गाय खाल्ली कालियाने. मग नंद महाराजांना लक्षात आलं की कृष्ण बलरामजी पण तिथंच आहेत. मग ते लगेच लवकर सगळ्यांना घेऊन गेले. तेव्हापर्यंत कृष्णाजींनी यमुनेत कुदी मारली होती. असं वाटलं तर जेव्हा त्यांनी जंप मारली होती तेव्हा म्हणजे 100 हत्तीचं कोणी असं आत गेलं, 100 हत्ती वजनाचं. मग तेव्हा आणि ते एक कदंब वृक्ष होतं, तेच फक्त विषारी नव्हतं, म्हणजे सगळे सुकले होते झाडं, ते जिवंत होतं. काही जण सांगतात की गरुडजींनी त्याच्यावर अमृत टाकलं होतं पहिल्यांदा, त्यामुळे ते सुकलं नाही. मग त्या कदंब वृक्षावरनं त्यांनी जोरात उडी मारली आणि कालिया नाग तेव्हा झोपला होता आणि मग त्याला जोरात आवाज आला आणि तो उठला आणि तिथं नागपत्नी होती कालिया नागची. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही साक्षात भगवान आहात, आमच्या पतीला मारू नका, कारण ते त्यांची काही चूक नाही आहे. परंतु ते उठला कालिया आणि कृष्णजींना पकडलं त्यांनी ते आपल्या सापाच्या त्यांनी. मग कृष्णजींनी पण त्यांच्यावर नृत्य केलं. जसं की तुम्ही बघू शकता, हातावर जे आहे हातावर पकडलेलं त्यांनी त्यांना पकडलं होतं. मग कमीत कमी त्यांची 1000 फण होती कालिया नागची, इथं तर थोडे आहेत. मग त्यांचा पूर्ण जे नाचत होते तेव्हा पूर्ण तोंडातून विष निघत होतं. मग असं झाल्यानंतर कालिया नागनी माफी मागली की मी इथून जाईन, परंतु मला गरुडजी मारतील, गरुडजी मला मारून खातील. मग ते म्हणले माझे पदचिन्ह आहे तुझ्यावर, तुला कोणी त्रास देणार नाही. मग ते कोणतं तरी फिजिक ओशन आहे, तिथं कालिया नाग आत्ता पण आहे. हरे कृष्ण.